Good evening India, happy Republic Day. भारतीय प्रजासत्ताक दिन चिराई हो. सानप सक्सेस झोनच्या मेगाभरती सिरीज 2019 मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी नेहमीचाच प्रश्न करतोय, अभ्यास करताय ना? करायलाच हवा. आज आम्ही चर्चा करतोय पोलीस भरतीची पूर्वीची परीक्षा पद्धती आणि सध्याची परीक्षा पद्धती. पोलीस भरतीमध्ये झालेले बदल आणि या बदलांमुळे विद्यार्थ्यांमध्ये पडलेला संभ्रम, या संभ्रमाविषयी आज आम्ही तुमच्याशी चर्चा करतोय. पोलीस भरतीमध्ये नेमकं कशाला महत्व येतंय आणि आपल्याला नेमका कशाचा अभ्यास करायला हवं यावर मुलं संभ्रमात पडली आहेत आणि याच्यामुळे त्यांचा अभ्यासही अडून राहिलेला आहे. पण आज आमच्या या व्हिडिओमधनं एक गोष्ट प्रकर्षाने तुम्हाला जाणवेल की आता नेमकं आपल्याला अभ्यासाला किती महत्व द्यायचंय ते. आज मी चर्चा करतोय आपल्या या परीक्षा पद्धतीची. पोलीस भरतीमध्ये सध्या जो काही पॅटर्न बदलता येतोय नवीन GR 2019 नुसार, त्यामध्ये सध्या लेखी परीक्षेला सुरुवातीला घेण्याचा निर्णय शासनाने जाहीर केलेला आहे. लेखी परीक्षा सुरुवातीला 100 मार्कची आणि त्यानंतर जे क्वालिफाय होतील ते विद्यार्थी फिजिकलसाठी अर्थातच मैदानी परीक्षेसाठी पुढे असतील. परंतु या सगळ्यामध्ये पूर्वीच्या मेरिट पद्धतीमध्ये होणारा बदल आणि त्यामध्ये आपल्याला नेमके कशाला महत्व द्यायचं हेच समजत नाहीये. आणि मी आज तेच तुम्हाला सांगतोय की पोलीस भरतीसाठी तुम्हाला सध्या लेखी परीक्षेला जास्त महत्व येत आहे, ज्याचं मेरिट कदाचित सुरुवातीला जनरल बॉईजसाठी 80 पेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे आणि तेच मुलींसाठी काही ठिकाणी 60 आणि काही ठिकाणी 70 पर्यंत लागण्याची दाट शक्यता आहे. आणि जर आपण लेखी परीक्षेमध्ये क्वालिफाय नाही झालो तर पुढे आपल्याला फिजिकलसाठी मैदानात उतरणं अशक्य आहे आणि तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न इथेच भंग पावेल. आणि त्यामुळे सानप सक्सेस झोन अकॅडमीच्या या व्हिडिओमधनं आज लेखी परीक्षेचं महत्व आम्ही अधोरेखित करतोय. आज तुम्हाला आम्ही सांगणार आहोत की लेखी परीक्षेतले कोणत्या विषयाला तुम्हाला जास्त महत्व द्यायचंय. लेखी परीक्षेसाठी 100 मार्कचा पेपर असतो आणि यामध्ये तुम्हाला गणितासाठी 25 मार्क, बुद्धिमत्तेसाठी 25 मार्क, मराठी व्याकरणासाठी 25 मार्क आणि उर्वरित 25 मार्क हे जीके साठी असतात. पण त्याहीपेक्षा सोप्या पद्धतीने सांगायचं म्हटलं तर यामध्ये तुम्ही गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या तीन विषयांना म्हणजे 75 पैकी जर तुम्ही 70 पेक्षा जास्त मार्क्स घेऊ शकला तर तुम्हाला पोलीस होणं सोपं जाईल किंवा तुम्ही मेरिटमध्ये येण्याची शक्यता ही जास्त राहील. परंतु जर तुम्हाला या तीन विषयामध्ये मार्क्स कमी पडले तर तुमचं पोलीस होण्याचं स्वप्न हे भंग पावेल. आणि त्यासाठी मी आज तुमच्याशी चर्चा करतोय गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण पोलीस भरतीतील नव्या बदलत्यानुसार आपल्याला नेमका अभ्यास काय करायचा आहे, कोणत्या विषयातले कोणते घटक महत्वाचे आहेत. गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय तसे सोपे, 25-25 मार्कला म्हणजे अर्थात 50 मार्कला एकाच विषयावर आधारित हे प्रश्न.
गणित आणि बुद्धिमत्ता तसे इतरांना फार अवघड वाटतात, परंतु जर पोलीस भरतीच्या या परीक्षा पद्धतीचा तुम्ही किंवा अगोदरच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर पाहिल्या तर यामधनं तुमच्या लक्षात येईल की अगदी बेसिक कन्सेप्टवर हे प्रश्न केले जातात. गणित किंवा बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय इतके सोपे आहेत आणि 50 पैकी तुम्हाला 48 ते 49 मार्कही द्यायला मागे पुढे पडणार नाही आणि त्याच्यामुळे ह्या विषयांना तितकंच तुम्ही महत्व द्यायला हवं. मराठी व्याकरणाचा जर विचार, तिसरा विषय मराठी व्याकरण. मराठी तशी आपली मातृभाषा आणि सगळ्यांचा तसा जिव्हाळ्याचा हा विषय असतो. मराठी विषयामध्ये तरी सुद्धा मुलांना मार्क्स कमी पडतात, याचं कारण असं आहे की मराठी ग्रामर व्यतिरिक्त मराठी शब्दसमूहावर जे येणारे प्रश्न असतात आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि हेच शब्दसमूहाबद्दल येणारे शब्द आहेत ते आपल्याला मागे पाडतात. मी गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि मराठी यासाठी तुम्हाला नेमक्या कोणत्या पुस्तकांचा अभ्यास करायला हवा हे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये गणित यासाठी तुम्ही पंढरीनाथ राणे हे एक पुस्तक मार्केटमधनं जर घेतलं आणि त्यातील अनसॉल्व प्रश्न सॉल्व्ह केले तर कदाचित तुम्हाला गणितातल्या कोणत्याही परीक्षेला प्रॉब्लेम राहणार नाही. आणि जे अनसॉल्व प्रॉब्लेम तुम्हाला जमणारच नाही असे प्रॉब्लेम आणि इतर पुस्तकातीलही अनसॉल्व क्वेश्चन आम्ही सानप सक्सेस झोन अकॅडमीच्या नोट्समध्ये सॉल्व्ह केलेले आहेत, ज्याचा तुम्हाला फायदा घेता येईल. दुसरा राहिला प्रश्न बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्ता हा विषय खूप सोपा, जो लहानपणापासून सगळ्यांच्या आवडीचाच असतो, परंतु तरी सुद्धा बुद्धिमत्तेकडे विशेष लक्ष द्यायला हवं, कारण हा विषय पैकीच्या पैकी मार्क देऊ शकतो हे आपल्या लक्षात यायला हवं. बुद्धिमत्तेसाठी तुम्ही जर पंढरीनाथ राणेंचं किंवा जर दीपस्तंभ हे दोन पुस्तकं मार्केटमध्ये यूज केले, हे पुस्तकं वापरले तर तुमचा बुद्धिमत्तेचाही उर्वरित प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि त्यातही तुम्हाला बुद्धिमत्तेच्या इतक्या सोप्या ट्रिक्स सानप सक्सेस झोन मधून तुम्हाला मिळू शकतात, त्या नोट्सचा तुम्ही अभ्यास करू शकता. गणित आणि बुद्धिमत्तेसाठी वेळेचं नियोजन कसं करावं हीच फार महत्वाची गोष्ट आहे, कारण गणित सोडवण्यासाठी जर जास्त वेळ लागला तर कदाचित आपल्याला इतर विषयांसाठी वेळ देता येणार नाही आणि त्याच्यामुळे गणित नुसती सोडवलीच जातील यापेक्षा गणित कमी वेळेत सोडवावी, त्यासाठी जास्त करून फॉर्म्युले यूज करण्यापेक्षा, सूत्राचा आधार घेण्यापेक्षा जर आपण ते सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सद्वारे सॉल्व्ह केले तर आपल्याला परीक्षेत त्याचा फायदा होतो, आपला वेळही वाचतो आणि शिवाय आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये मार्क्स जास्त घेता येऊ शकतात, तुमची कॉन्फिडन्स लेवल चांगली राहू शकते. आणि आम्ही या पुढच्या व्हिडिओमध्ये मी गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ पुढे घेऊनच येतोय तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये फॉर्म्युल्याशिवाय गणित आणि फॉर्म्युल्याशिवाय बुद्धिमत्ता, फक्त ट्रिक्सवर आपण याकडे लक्ष देणार आहोत. मराठी व्याकरणाविषयी जर म्हटलं तर मोरा वाळिंबेंचं एक पुस्तक मार्केटमध्ये आहे. आता सध्या 3 पुस्तकं त्यांची आलेली आहेत, ज्यामध्ये एक व्याकरणाविषयी आहे, एक पुस्तक आहे ज्यामध्ये शब्दसमूहाबद्दल तुम्हाला माहिती मिळते आणि दुसरं पुस्तक आहे त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्न परीक्षेमध्ये कशा प्रकारे विचारलाय, कोणकोणत्या परीक्षांमध्ये कधी विचारलाय याची माहिती मिळते आणि त्याच्यामुळे तुमच्या दृष्टीने ते पुस्तक चांगली आहे.
मी मराठीच्या बाबतीतही तुम्हाला असे काही व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण यातनं मराठी नेमका सोपा कसा व्हावा, समास असतील, अलंकार आहेत, शब्दसिद्धी आहे, संधी, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय ही चॅप्टर आहेत, ही विद्यार्थ्यांना अवघड जातात आणि ती सोप्या पद्धतीने कशी लक्षात ठेवावी यासाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधनं माहिती वारंवार देत राहणार आहे. गणितासाठी कोणत्या घटकांचा नेमका अभ्यास करायला हवा, तर तो 25 मार्क्ससाठी येणाऱ्या घटकांमध्ये विशेष करून संख्या, अपूर्णांक, घातांक, शेकडेवारी, नफा तोटा, सरळ व्याज, रेल्वे या अशा विषयांकडे, अशा घटकांकडे तुम्ही जास्त लक्ष द्यायला हवं. बुद्धिमत्तेच्या बाबतीत जर विचार केला तर संख्यामाला, अक्षरमाला, कोडिंग डिकोडिंग, आकृत्यांवरचे प्रश्न, रिलेशनशिप असेल इत्यादी घटक जे आहेत हे महत्वाचे आहेत आणि याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं. मराठी व्याकरणासाठी शब्दसमूह, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असतील, अशुद्ध शब्द असतील, शुद्ध शब्द असतील, याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं, जेणेकरून तुम्हाला ते मार्क्स मिळवून देतील. याशिवाय व्याकरणाचा जर विचार केला आपण तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय, समास, अलंकार, शब्दसिद्धी अशा शब्दांचे रस असतील, अशा घटकांकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं, ज्याच्यावर प्रश्न हे आता सध्या विचारले जात आहेत. एवढं सगळं केलं तर मी खात्री देईन की तुम्ही या 3 विषयांमध्ये 75 पैकी 70 पेक्षा जास्त मार्क घेऊ शकता. आणि हे विषय एक लिमिटेड आहेत, एका साच्यामध्ये आहेत. गणित यापेक्षा जास्त वेगळं नसतं, बुद्धिमत्ताही नसते किंवा मराठी व्याकरणही नसतं, परंतु या व्यतिरिक्तचा जो जीकेचा विषय आहे तो इतका वास्ट आहे की आपल्याला त्यावर कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आपले त्यात मार्क्स जाऊ शकतात. पण या 3 विषयांमध्ये आपण 75 पैकी 70 पेक्षा जास्त मार्क्स घेतले तर आपण पोलीस होण्यापासून आपल्याला कोणीही रोखणार नाही, ही मी ग्वाही देतो. आणि पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन येतोय Saral Seva यासाठी तुम्हाला कोणत्या विषयांना महत्त्व द्यायचंय, त्याचा अभ्यास कसा करायचा आहे आणि गणिताची बेसिक तयारी, हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला युट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, Sanap Success Zone Academy. फेसबुकलाही आमचं Sanap Success Zone Academy म्हणून पेज आहे, आम्हाला गुगलवरही सर्च करू शकता. त्यामुळे आम्हाला सबस्क्राईब करा आणि या मेगा भरती 2019च्या सिरीजमध्ये आपल्याला यश मिळवता येईल यासाठी हे व्हिडिओ अधिकाधिक बघा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.